शिक्षण हे भारतीय संविधानानुसार मूलभूत हक्क आहे आणि तो मूलभूत हक्क नाकारून शिक्षणाचे खाजगीकरणाचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतला आहे. शिक्षणाचे खाजगीकरणाचा निर्णय रद्द करून चांगले गुणवत्तेचे मोफत शिक्षण मिळावे, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावा, तसेच इतर या मागण्यांसाठी दिनांक 3 जानेवारी रोजी उपविभागीय कार्यालय पेण येथे मोर्चा काढण्यात आला.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रांताधिकारी कार्यालय शिक्षण हक्क चळवळीचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की सरकारने जे शिक्षणाचं खाजगीकरण सुरू केलेलं आहे, या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा या महाराष्ट्रातील 62,000 शाळा बंद होणार आहेत आणि यामुळं ग्रामीण भागातील खेडेपाड्यातील जवळजवळ हजारो तर नव्हे तर लाखो विद्यार्थी या शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे शिक्षणाचे जे खाजगीकरणाचा निर्णय हा जो सरकारने घेतलेला आहे तो निर्णय सरकारने मागे घ्यावा. त्याच पद्धतीने शाळेतील या शिक्षणाचा दर्जा सरकारने सुधारावा. प्रत्येक जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेमध्ये सरकारने सेमी इंग्लिश सुरू करावं. शिक्षक भरती तत्काळ करावी.